नमस्कार मंडळी, आजच्या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला इन्स्टंट गुलाबजाम मिक्सपासून अगदी रसरशीत आतपर्यंत पाक मुरलेले gulab jamun कसे करायचे ते दाखवणार आहे. सध्या मार्गशीर्ष महिना सुरू झाला आहे आणि गुरुवारी गोडधोड करण्याची प्रथा प्रत्येक घरात असतेच. तसेच छोटी मोठी पार्टी असो, वाढदिवस असो किंवा अचानक पाहुणे आले, अशा वेळी अर्ध्या तासात झटपट तयार होणारे हे इन्स्टंट गुलाबजामुन मिक्स खूप उपयोगी पडते. चला तर मग लगेच सुरुवात करूयात. तर इथे दोनशे ग्रॅम गुलाबजामुन मिक्ससाठी पाक बनवायचा आहे. तर इथे चार वाट्या साखर आणि त्यात चार वाट्या पाणी घ्यायचं आहे. आता हे दोन्ही नीट मिक्स करून साखर पूर्णपणे विरघळेपर्यंत ढवळून घ्यायचं आहे. हे पहा, आपली साखर एकदम छान विरघळली आहे. आता यामध्ये वेलची पावडर घालून पाच मिनिटे मंद आचेवर उकळू द्या. आता हे उकळेपर्यंत आपण पुढची प्रोसेस करूया. हे आहे इन्स्टंट गुलाबजामुन मिक्स. हे मार्केटमध्ये सहज मिळतं आणि याच मिक्सपासून अगदी सॉफ्ट आणि रसरशीत गुलाबजामुन तयार होतात. आता आपण हे मिक्स एका बाउलमध्ये ओतून घेऊया. यानंतर यामध्ये थोडं थोडं पाणी घालत एकदम मऊ आणि सॉफ्ट असा गोळा मळायचा आहे. गोळा खूप कडक किंवा खूप सैल होऊ नये, एकदम स्मूथ आणि सॉफ्ट टेक्स्चरच हवा. चला तर मग याचे गोळे बनवायला चालू करूया. आता हाताला थोडं तूप किंवा तेल लावून गोळे तयार करूया. तुम्हाला गोल हवे असतील तर गोल किंवा लांबट हवे असतील तर लांबट, दोन्हीही चालतील. तर हे पहा, या पद्धतीने मी सर्व गोळे तयार करून घेते. तर दोनशे ग्रॅम पिठापासून छोट्या आकारात बनवले तर चाळीस गोळे होतात, मोठे बनवले तर पंचवीस ते तीस गोळे सहज तयार होतात. या पद्धतीने लहान आकाराचे बनवले तर तळल्यावर आणि पाकात टाकल्यावर ते छान फुगतात आणि एकदम परफेक्ट दिसतात. तर चला आता गोळे तळून घेऊया. तर मी इथे तुपात तळत आहे, तुम्ही तेलात तळलात तरी चालते. तर हे पहा, आपल्या गोळ्यांना एकदम सुंदर सोनेरी रंग आला आहे. आता हे तळलेले गोळे आपण साखरेच्या पाकात घालूया.
हे बघा, पाकात टाकल्याबरोबर गोळे किती सुंदर दिसत आहेत. अगदी छानपणे फुगतात आणि पूर्णपणे रस शोषून घेतात. आता मी सर्व गोळे तळून या पाकात टाकते. तर हे पहा, एकदम छान मुरलेला आहे. टेक्स्चर बघा, सॉफ्ट, स्पॉन्जी आणि एकदम रसरशीत. अजून हा मुरलेला सुद्धा नाही. आता हे गोळे आपण एक तास मुरायला ठेवूया. आता हे पहा, यातला एक गोळा मी तुम्हाला कापून दाखवते. पाक लगेच आतपर्यंत मुरलेला आहे आणि एकदम रसरशीत झालेला आहे. तर इन्स्टंट गुलाबजामुनचे महत्त्व खरे इथेच आहे. कुठलाही त्रास नाही, घट्टपणा, जाडपणा जुळवण्याची चिंता नाही. नवशिक्यांनाही अगदी परफेक्ट गुलाबजामुन होतात. आणि सर्वात महत्त्वाची गोष्ट, फक्त अर्ध्या तासात हा गोड पदार्थ खायलाही तयार. स्वयंपाकात वेळ कमी मिळणाऱ्यांसाठी, वर्किंग वुमनसाठी, अचानक पाहुणे आलेल्या प्रसंगी किंवा घाईघाईत बनवायच्या कार्यक्रमांसाठी हे एकदम परफेक्ट ऑप्शन आहे. तर मंडळी, अशा पद्धतीने इन्स्टंट गुलाबजामुन मिक्सपासून खूप रसरशीत आणि अगदी दुकानासारखे गुलाबजामुन तुम्हीही घरी बनवू शकता. रेसिपी आवडली असेल तर व्हिडिओला एक लाईक, शेअर आणि सबस्क्राईब नक्की करा. परत भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. धन्यवाद.